सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
अभिमानी जागृत मतदार बंधू भगिनींनो, येणारी दोन तारीख तुमच्या आमच्यासाठी अत्यंत मोलाचा दिवस.
संयमी, कार्यक्षम, विकासपुत्र.
मी सिद्धू जाधव, प्रभाग क्रमांक एकमधून माझी आई सौभाग्यवती लक्ष्मीबाई अण्णाप्पा कैकाडे ही अ, निवडणुकीला उभी आहे. तसेच अ, पुरुष नगरसेवकासाठी अ, श्री राजकुमार कल्लाप्पा साळे हे उभे आहेत आणि नगराध्यक्षासाठी डॉक्टर रवींद्र आरळी हे उभे आहेत. अ, भाजपाकडून ही जी आम्हाला उमेदवारी दिलीत, आमच्यावर विश्वास ठेवून, सर्वसाधारण सर्वसामान्य घरातील मी एक अ, व्यक्ती आहे. माझ्याकडे जेवढं विश्वास पडळकर साहेबांना आणि प परशुराम भैया मोरेने ही जी माझ्यावर विश्वास दावून मला ही निवडणुकीत उमेदवार जी दिले, त्याच्यावरती ती पात्रता राहून मी त्यांचं जी ह्या प्रभागामध्ये अ, कामं करायची आहेत, नागरिकांसाठी जी समस्यासाठी मी झटायचे आहेत, ती शंभर टक्के मी झटणार. पण ह्या प्रभागातील नागरिकांना अ, माझी विनंती आहे की आतापर्यंत अ, पडळकर साहेबांनी अ, जी निधी दिलेत, रस्त्याचं कामं चालू आहेत आणि ही गटरीची कामं चालू आहेत रोडची, निगडी निगडी रो निगडी रोडचे, ते पडळकर साहेबांच्या माध्यमात त्यांच्या निधीच्या फंडातूनच चालू आहे. आणि आता सध्या वाड्या वस्तीवरती पाईपलाईनची काम चालू आहे, चोवीस तास पाणी येणार, तो सध्या पूर्णपणे प्रगतीपथावर सत्तर टक्के कामं पूर्ण झालेले आहेत. आता उर्वरित तीस टक्के आहेत, ही दोन महिन्यामध्ये पूर्ण होईल. सहा महिन्यानंतरनं प्रत्येकांच्या नळाला चोवीस तास पाणी येणार हे पडळ पडळकर साहेबांच्या माध्यमातून, म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही पूर्ण करणार. विठ्ठलनगर प्रभागात प्रभाग क्रमांक एकमधील विठ्ठलनगरातील अ, विकास कामं जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला सर्वांना एकत्रित राहून पडळकर साहेबांच्या पाठीशी खंबीर राहावं लागेल, तर आपला विठ्ठलनगरचा अ, विकास होईल शंभर टक्के. आणि माझ्यावरती जी विश्वास दावून प्रभा ब- पडळकर साहेबांनी आणि प परशुराम भैया मोरेने ती दावलेत, मी आणि अ, कुमार अण्णाने दोघंजण मिळून ह्या प्रभागात विकास करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आणि प्रयत्न करणार नाही, प्रयत्न करून दाखवणार. आणि आत्ता अजून एक विनंती आहे विठ्ठलनगरातील नागरिकांना, सध्या विरोधकांनी अनेक प्रकारची अफवा पसरवत आहेत, तुम्हाला म्हणजे माती भरण्याचा प्रयत्न करत आहेत, माती डोक्यामध्ये की अ, असं केलं की असं होतंय, निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही ती केला की ती चुकीच होते, त्यांच्या कोणत्याही बो- बोलण्यावर बळी पडू नका. मी सर्वसामान्यातील व्यक्ती आहे. इथं सध्या चालू आहे प्रभाग क्रमांक एकमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. जनशक्ती महत्त्वाचा आहे, धनशक्ती महत्त्वाचा आहे. धनशक्ती फक्त दोन दिवस चालू शकतो, त्याच्यानंतर काय कोणतं काम घेऊन जाणार तुम्ही? कारण त्या पैशाच्या जोरावरती निवडून येणारे उमेदवार कोणतंच काम करू शकत नाही, हे मी छाती ठोकून सांगतो.
सध्या केंद्रात ही भाजप सरकारचंच सत्ता आहे, राज्यात ही भाजप सरकारचंच सत्ता आहे. आता तालुक्यात पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. आता तालुका आपण पडळकर साहेबांच्या ताब्यात दिले, विकास कामं भक्कम जोरात चालू आहेत, प्रगती पथावरती आहेत. तसंच जत शहरही त्यांच्या ताब्यात देऊया आणि प्रभाग क्रमांक एक ही आपण सगळेजण मिळून ताकदीनं जर दिलो तर प्रभाग क्रमांकमध्ये आपण विकास कामासाठी निधी पाहिजेल तितका आपण प्रयत्न करून शंभर टक्के विकास कामं होईल हे जे मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि सर्व जनता मायबाप यांना माझी कळकळीची विनंती आहे, आमच्या दोघांच्या पाठीशी खंबीर तुम्ही राहा. एक बार आम्हाला संधी देऊन बघा, ह्या संधीचं सोनं करून दाखवतो आम्ही आणि होता होईल तेवढं विठ्ठलनगर शंभर टक्के सुधारवणार आम्ही, आम्ही दोघंजण. आणि तुम्हाला चोवीस तास वेळ देणार विठ्ठलनगरमध्ये. आणि मतदान करायला दोन तारखेला गेल्यानंतर पॅनल टू पॅनल करा. भाजप चिन्ह ही कमळ आहे, कमळ चिन्हासमोरील बटन दाबा. माझ्या आईचं चिन्ह आहे, फोटो असते त्याच्या बाजूला चिन्ह आहे, चिन्हाचं समोरील बटन दाबा, कमळ चिन्ह बघून. परत राजकुमार साळे यांचं पण तसंच आहे, कमळ त्यांचा फोटो असेल, कमळ चिन्ह आहे, त्याच्यासमोरील बटन दाबा. आणि रवींद्र आळी साहेबांचं पण तसंच आहे, कमळ चिन्ह नगराध्यक्षासाठी आहे ती, त्यांचंही कमळ चिन्ह बघा, बटन दाबा. असं पॅनल टू पॅनल दाबा, एक ह्याला एक त्याला करायला जाऊ नका, ही कळकळीची विनंती.